मानपत्राचं वाचन सौ पल्लवी पाठक या करणार आहेत.
कॅमेऱ्यासमोर.
मानपत्र.
सर, इथे पहा, इथे.
वास्तुतज्ञ डॉक्टर अविनाश पत्र. वास्तुतज्ञ डॉक्टर अविनाश कुलकर्णी. करुणी एकरूप तरंग प्राच्यविद्या आणि विज्ञानाचे, साधती संतुलन संस्थापक वास्तू आरोग्यमचे, अविनाशी विद्या संशोधन साध्य हेच जीवनाचे. पुणे विद्यापीठाचे मायक्रोबायोलॉजी व न्यूरोपॅथी यातील आपण द्विपदवीधर आहात व 1972 पासून ज्योतिष क्षेत्रात कार्यरत आहात. योगशास्त्राचा आपला सखोल अभ्यास आहे. Effect of selfless service of human energy या विषयावरील संशोधनासाठी आंतरराष्ट्रीय मुक्त विद्यापीठाची डॉक्टरेट पदवी आपणास प्राप्त झालेली आहे. वास्तू आरोग्यम या संस्थेचे आपण संस्थापक आहात. संस्थेच्या माध्यमातून वास्तू ऊर्जा सल्लागार, संशोधन मार्गदर्शन, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक, मास्टर डाउझर व ज्योतिष मार्गदर्शन या क्षेत्रात आपण कार्यरत आहात. आपण आपले जीवन भारतीय प्राचीन विज्ञानाचे संशोधन व विकास यासाठी वाहून घेतले आहे. भारतीय प्राचीन विज्ञान व आधुनिक तंत्रज्ञान, शास्त्रीय उपकरणे, जिओपॅथिक एनर्जी यांचा समन्वय साधून मनुष्याला निरोगी, गुणवत्तापूर्ण दीर्घायुष्य लाभावे यासाठी 600हून अधिक कर्करुग्णांचे आपण संशोधन केले आहे. 10,000हून अधिक इमारतींच्या वास्तू ऊर्जेचे योग्य संतुलन आणि याच विषयात अनेक स्थापत्य अभियंते, वास्तुविशारद यांना प्रशिक्षण देणे असे विपुल कार्य आपण केले आहे. वास्तू आरोग्यम या संस्थेचे देश विदेशात प्रतिनिधित्व आपण करत आहात. आपल्या कार्याबद्दल झोराष्ट्रियन कॉलेज संजान तसेच पुणे येथील भालचंद्र ज्योतिर्विद्यालय, जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी युनिव्हर्सिटी यांच्यातर्फे विविध पुरस्कारांनी आपणास सन्मानित केले गेले आहे. संस्कृत सखी सभा नागपूर येथे खासदार महोत्सवाअंतर्गत सामूहिक गीता पठणाच्या प्रसंगी प्रवाहित होणाऱ्या ऊर्जा मापनासाठी आपल्याला विशेष निमंत्रण होते. विविध वृत्तसंस्थांनी पुरस्काराद्वारे आपणास गौरवले आहे. आपल्या या अतुलनीय कार्याचा गौरव करण्यासाठी ज्योतिश्री अखिल भारतीय चतुर्थ ज्योतिष अधिवेशनात ज्योतिश्री जीवन गौरव पुरस्कार व हे मानपत्र आम्ही आपणास अत्यंत आदरपूर्वक प्रदान करीत आहोत.
आपले मार्गदर्शन आम्हास असेच आम्हास सतत लाभो हीच शुभेच्छा. दिनांक 9 जून 2024. Astroguru Dr Jyoti Joshi, Shri ज्योतिष संशोधन केंद्र, जळगाव.
माननीय डॉक्टर अविनाश कुलकर्णी सर यांना मी विनंती करेन की त्यांनी 3-4 मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
त्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम. आपल्या सर्वांना सुद्धा मी प्रणाम करतो, कारण जळगावात दिवा आहे. या ज्योतिष्य वैभवाला आणि ज्योतिताईंना खास मी धन्यवाद देऊन राहिलो की माझ्या छोट्या ताईनेच माझा सत्कार केला, कारण जळगावात जळगावात सत्कार आला. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.